घरोघरी कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री बारा वाजता माता लक्ष्मीसह भगवान विष्णू, चंद्र भगवान, इंद्र भगवान आणि कुबेर भगवान यांचं पूजन केलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी मध्यरात्री बारा वाजता माता लक्ष्मीसह भगवान श्री हरी श्री विष्णू, चंद्र, इंद्र आणि कुबेर भगवान पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि कोजागरी म्हणजे कोण जागं आहे आणि माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंचं पूजन करत आहे अशांना माता लक्ष्मी, भगवान विष्णू भरभरून आशीर्वाद देतात व त्या वर्षी त्यांच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता पडत नाही, धनधान्याची भरभराट होते असं म्हटलं जातं. याचबरोबर या दिवशी मध्यरात्री माता लक्ष्मीसह भगवान विष्णू, चंद्र, इंद्र आणि कुबेर भगवान यांचं पूजन करून त्यांना अमृतरूपी दुधाचा नैवेद्य दाखवला जातो आणि तो दुधाचा नैवेद्य प्रसादरूपी आपण व आपल्या कुटुंबियांनी ग्रहण केला तर माता लक्ष्मी, भगवान विष्णू आपल्याला उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद देतात असंही म्हटलं जातं. दोन दिवस पौर्णिमा असल्याने नक्की पूजा कधी करावी असा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल तर आपल्याला सहा ऑक्टोबर रोजी मध्यरात्री बारा वाजता हे पूजन करायचं आहे. तसं तर कोजागिरी पौर्णिमेची पूजा करण्यासाठी कोणताही शुभ मुहूर्त बघण्याची गरज नाही. तुम्ही सहा तारखेला मध्यरात्री बारा वाजता पूजनाला सुरुवात करू शकता. मध्यरात्री बारा ते बारा एकोणचाळीस या वेळेमध्ये पूजन आणि सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. पण बऱ्याच जणांचं असं असतं की नाही, आम्हाला मुहूर्त सांगा, त्या मुहूर्तामध्ये आम्हाला पूजन करायचं आहे. तर मुहूर्त अशा प्रकारे आहे. सहा तारखेला रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटापर्यंत तुम्ही पूजन आणि सेवा करू शकता. आता पूजा जी आहे ती आपल्याला बरोबर जर मुहूर्तामध्ये करायची असेल तर अकरा पंचेचाळीस वाजता रात्री सुरू करायची आहे आणि जर तुम्हाला मुहूर्त वगैरे बघायचा नसेल तर बरोबर मध्यरात्री बारा वाजता सुरू करायची आहे. या मुहूर्तामध्ये आपल्याला फक्त पूजन आणि सेवा करायची आहे. पूजा मांडणी जी आहे ती तुम्ही सहा तारखेला दिवसभरामध्ये कधीही करू शकता किंवा सहा तारखेला रात्री बाराच्या आत, पावणे बाराच्या आत तुम्ही पूजा मांडणी व्यवस्थित सगळं करून ठेवा, प्रसाद वगैरे सगळा तिथे आणून ठेवा आणि पावणे बारा किंवा बारा वाजता सेवा सुरू केली तर अगदी पावणे एक, एक वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या सेवा पूर्ण.